वसईत सुसंघटित, पारदर्शक आणि नागरिक हिताची रिक्षा सेवा. वसईच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या पुढाकाराने महत्त्वपूर्ण निर्णय. वसई परिसरातील रिक्षा वाहतूक व्यवस्थेबाबत आज सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी वसई विरार शहर महापालिका मुख्यालयात आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. नागरिकांची गैरसोय कमी करणे, रिक्षा सेवेत पारदर्शकता आणणे आणि शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने या बैठकीत अनेक लोकहिताचे निर्णय घेण्यात आले. बैठकीत ठरविण्यात आले की रिक्षा मीटरचे ठरलेले दर तसेच लागू राहतील. शेअरिंग रिक्षा सेवा बंद होणार नाही, परंतु प्रवाशांना स्वतःच्या इच्छेनुसार मीटर किंवा शेअरिंग या दोन्ही पर्यायांपैकी कोणताही पर्याय निवडता येईल. कोणत्याही प्रवाशावर किंवा रिक्षा चालकावर दबाव आणू नये, असे स्पष्टपणे सांगण्यात आले. मीटर प्रणाली सुचारूपणे कार्यान्वित राहावी यासाठी 10 ते 15 सदस्यीय समिती गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामध्ये युनियन लीडर, ज्येष्ठ रिक्षा चालक आणि महानगरपालिका अधिकारी यांचा समावेश असेल. नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी आणि व्यवस्थेचे सुयोग्य नियोजन करण्यासाठी ही समिती कार्यरत राहील. तसेच 23 ते 30 नोव्हेंबर दरम्यान विशेष सभा आयोजित करून रिक्षा व्यवस्थेतील समस्या व त्यावरील उपाययोजना यावर सविस्तर चर्चा करण्यात येणार आहे. अनधिकृत रिक्षा, टमटम, खाजगी बस आणि टँकर यांच्यावर कठोर कारवाईसाठी टास्क फोर्स नेमण्यात येईल. महानगरपालिकेकडून 256 रिक्षा स्टँडचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून त्यापैकी 118 स्टँडची उभारणी पूर्ण झाली आहे. तसेच MMRDA सोबत झालेल्या पत्रव्यवहाराची प्रत आमदार महोदयांना सुपूर्त करण्यात येणार आहे. अनधिकृत फेरीवाले व आठवडी बाजारांवर कारवाई तसेच फेरीवाला झोन निश्चितीचे काम सध्या प्रगतीपथावर असून आयुक्त श्री सूर्यवंशी आणि अतिरिक्त आयुक्त श्री दीपक सावंत या बाबतीत सकारात्मक आहेत, असे बैठकीत सांगण्यात आले. या सर्व निर्णयांचा उद्देश नागरिकांना सुव्यवस्थित, सुरक्षित व पारदर्शक वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देणे हा आहे. प्रशासन, रिक्षा चालक आणि नागरिक यांनी परस्पर सहकार्याने ही प्रणाली यशस्वी करावी, असे आवाहन आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी केले. या बैठकीस आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित, वसई विरार शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री दीपक सावंत, मीरा भाईंदर वसई विरार वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शंकर इंदलकर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री दीपक उगले, तसेच स्थानिक रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.